नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की देवा आता राज आणि तिलोत्तमाच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या प्लाननुसार आता देवाला बोलावलेलं असतं आणि देवा घरी आलेला असतो. तेवढ्यात आता तिलोत्तमा, ऐश्वर्या, राज आता सगळेजण देवाला त्यांचं काम सांगतात. तर देवा म्हणतो की काम तसं अवघड आहे, पण लगेचच आता ऐश्वर्या म्हणते की अगोदर मिठाई तर बघा आणि लगेचच मिठाईचा बॉक्स ऐश्वर्या आता देवाकडे देते. आता घोरपडे तो बॉक्स उघडतो तर त्यामध्ये आता 500च्या नोटाचे बंडल्स असतात. ते बघून आता देवा म्हणतो की अगोदर आपण काम केल्याशिवाय मिठाई कधी घेत नाही. तर पटकन घोरपडे हा तो बॉक्स आता टेबलवर ठेवतो आणि लगेच आता देवा म्हणतो की अगोदर काम तर सांगा. पटकन आता राज हा टेबलवरचा फोटो देवाला दाखवतो आणि म्हणतो की या मुलीला शोधून काढायचं आणि तिचं नाव अश्मी असल्याचे आता राजने देवाला सांगितलेले असते. आणि लगेच आता राज म्हणतो की तुला पाहिजे तेवढी रक्कम मिळेल. तर आता लगेच देवा तो फोटो घोरपडेकडे देतो आणि त्यांच्याकडे बघत म्हणतो पाहिजे ती रक्कम. आणि लगेच आता देवा म्हणतो पाहिजे तेवढी रक्कम. तर तिलोत्तमा म्हणते हो, तुला पाहिजे तेवढी रक्कम मिळेल. देवा म्हणतोय तुमच्यावरून तर ते दिसतंयच, पण ही मुलगी हरवली का? तर ऐश्वर्या म्हणते नाही. आणि लगेच ऐश्वर्या म्हणते ही मुलगी सापडत नाही. तर आता देवा म्हणतो हो I C, पण ही मुलगी तुमची कोण लागते? तर लगेच आता राज हा देवाकडे बघतो. देवाला बोट करून बोलू लागताच आता तिलोत्तमा राजचा हात धरत राजला थांबवते आणि राज म्हणतो की हे बघ, तुला जमणार आहे का? नाही तर घोरपडे तू सांग तुला जमतंय का? तर असंच देवा म्हणतो की साहेब जरा पॉईंटवरच येतो. आणि देवा म्हणतो की जमेल ना मला, जमेल. आणि लगेच आता देवा हा घोरपडीकडून फोटो घेतो आणि तो फोटो बघत आता देवा विचार करतो की कुठलंही काम करण्या अगोदर हा देवा अगोदर परिणामाचा विचार करतो आणि ही माणसे मला जरा विचित्रच वाटतात. आणि आता देवा विचार करतो की अगोदरच ही माणसे माझ्या सिस्टरच्या विरोधात आहे आणि यांनी मला इथे बोलावून वाटेल ते पैसे देऊन मला काम दिलं म्हणजे माझ्या मनात तर शंका येणारच, असा विचार आता देवाने केलेला असतो. आणि लगेच आता देवा विचार करतो की या सगळ्या कामामध्ये माझ्या सिस्टरचं काही नुकसान नाही झालं पाहिजे, हे मला अगोदर चेक करावं लागेल आणि देवा जरा लक्ष ठेवा असे आता जगन्नाथचा डायलॉग विचार करून आता देवाच्या लक्षात येतो. आणि इकडे आता सारंग हा भागवतांच्या घरी असतो आणि आता जेवण झाल्यानंतर सावली ही आता सारंगला बडीशेप देते. तर आता अप्पू हा तिथे अभ्यास करत असतो. अप्पू आता सारंगकडे बघत म्हणतो की काय हो दाजी, तुम्हाला कधीच वेळ नसतो आणि तुम्ही सतत कामात असतात ना, असे मला अक्की म्हणते. आणि मी अक्कीला फोन करून विचारायचो की मला सारंगदाजींना भेटायचं आहे, पण अक्की मला म्हणते की तुझ्या सारंगदाजींना खूप काम असतंय, ते तुला भेटूच शकत नाहीत. सारंग म्हणतो तिचं बरोबर आहे असतं, खरंच मला खूप काम असतं. तर आता अप्पू म्हणतो की पण मी तिला काल विचारलं होतं तुम्ही येणार आहात का, ती मला नाही म्हणाली आणि तुम्ही तर आलात. आणि सारंग म्हणतो की खरंच मी माझ्या मित्राला म्हणजे तुलाच भेटायला आलो.
अप्पू म्हणतो की खरंच तुम्ही मला भेटायला आला, मग तुमचं ऑफिसचं काम? तर आता सारंग म्हणतो की मित्राला भेटण्यासाठी ऑफिसचं काम महत्त्वाचं की मित्र? आणि तेवढ्यात आता बबलू हा सारंगला फोन करतो आणि म्हणतो की काय, कुठेही तुमचा दौरा साहेब? तर आता सारंग म्हणतो की दौरा काय सावलीकडे आहे. तर आता लगेचच बबलू म्हणतो की पण एवढ्या मोठ्या कंपनीचा CEO आणि मीटिंगचं काय? आणि वेडंवाकडं तोंड करत बबलू म्हणतो हे काय आपल्याला पटलं नाही बरं का. आणि लगेच आता बबलू म्हणतो की सारंग दादा, बायकोच्या प्रेमात तर तू खरंच वेडा झाला आहे. तर आता सारंग म्हणतो हे बघ बबलू, मीटिंग तर खरंच महत्त्वाची आहे आणि मला यावं तर लागणारच आहे. आणि लगेच आता त्याचा कोट घालत सारंग म्हणतो की हा मी निघतोच आहे. आणि सारंग आता फोन ठेवतो. आणि तेवढ्यात आता एकनाथराव आणि कानू तिथे येतात आणि म्हणतात की जावई बाप्पू, अप्पूने तुम्हाला काही त्रास दिला की काय? तर सारंग म्हणतो नाही नाही, अप्पूने काहीच त्रास दिला नाही. तर अप्पू म्हणतो मी तर फक्त दाजींसोबत गप्पा मारत होतो. आणि आता तेवढ्यातच आता एकनाथराव आता सारंगला म्हणतात की जावई बाप्पू, घरी सगळे खुशाल आहेत ना? तर आता सारंग म्हणतो हो, घरी सगळे खुशाल आहेत आणि तुमचा सगदेव पण. तेवढ्यात आता सावली ही दरवाजात येते आणि सारंग सर असे मोठ्याने ओरडत म्हणते की सारंग सर. तर लगेच सगळ्यांचं लक्ष सावलीकडे जाते. पुढे येत आता सावली नाटक करत म्हणते की सारंग सर, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. सारंग म्हणतो बोल ना. तर सावली म्हणते इथे नाही. तर आता सारंग म्हणतो की इथे इथे का नाही? तर आता सावली म्हणते की इकडे या ना सर. आणि आता सावली ही सारंगला बाजूला घेऊन जाते. तर एकनाथ आणि कान्हू सारंग सावलीकडे बघतात. आणि इकडे आता देवा हा घोरपडेंसोबत जगन्नाथच्या घरी आलेला असतो. आणि आता जगन्नाथची बायको त्यांच्यासाठी सरबत करते. तर आता जगन्नाथ म्हणतो की मला चहा. तर आता जगन्नाथ म्हणतो की चहा तर प्यावाच लागेल. जगन्नाथची बायको म्हणते की सकाळपासून 4 वेळेस चहा पिऊन झालाय आणि आता सरबत केलं तर म्हणतात चहा. तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो सरबत मस्त झालंय बरं का. आणि लगेच आता घोरपडे म्हणतो की अहो बॉस, पण जे मेन काम होतं ते विचारायचं राहिलं. तर आता देवा म्हणतो बरोबर आहे. आणि लगेच आता देवा जगन्नाथला म्हणतो की फादर, एक छोटंसं काम होतं. आणि लगेच आता देवा जगन्नाथला म्हणतो की बरं मला एक सांगा ना, ही आश्मी प्रधान कोण आहे? ते ऐकताच आता जगन्नाथ हा त्याच्या बायकोकडे बघतो. आणि तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो की ती हीच मुलगी आहे की जिचे निघून जाण्यामुळे सारंग आणि सावलीचं लग्न झालं. तर आता लगेच ओ असे करत आता देवा हा जगन्नाथला म्हणतो की काय सांगताय फादर? आणि लगेच आता देवा म्हणतो की म्हणजे सावली सारंगच्या लाईफमध्ये इन झाली, त्याला ही मुलगी कारणीभूत आहे का? तर लगेच जगन्नाथ म्हणतो हो. आणि लगेच आता देवा म्हणतो मग तिला काय शोधताय, ती गेली तर गेली ना. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की देवा त्याचं काय आहे ना, तिलोत्तमा मेंदळी या अगोदर कोणताही निर्णय मला विचारल्याशिवाय घेत नव्हती. आणि जगन्नाथ म्हणतो की तिचा विश्वास होता माझ्यावर, तसा आत्तासुद्धा आहे, पण आता ती तसं दाखवत नाही, एवढंच आहे. आणि जगन्नाथने मी सांगितलं की मी तिला मुद्दाम कल्पना दिली की सारंगच्या पत्रिकेत प्रेमयोग आहे म्हणून, आणि त्यासाठी तिच्याकडे दुसरा पर्याय नसेल आणि म्हणून तिने या मुलीला शोधायचे प्रयत्न सुरू केलेत. आणि लगेच आता देवा म्हणतो की don't worry father, आता आता देवा आलाय ना घरी आणि फिल्म तर एकदम क्लिअर आहे आणि फिल्म होणार आता ब्लॉकबस्टर. आणि इकडे आता सावली ही सारंगला बाहेर घेऊन येते आणि म्हणते की माफ करा सारंग सर, पण घरच्यांना हे माहीत नाही आहे की दादा आपल्या घरी नोकरी करतोय. त्यांना असंच वाटतंय की दादा कुठेतरी मोठ्या कंपनीमध्ये जॉब करतोय म्हणून त्यांना हे माहीत नाही आहे. सावली म्हणते की तो आपल्या घरी काम करतोय याची कुणालाच कल्पना नाही, कुणालाच काही माहिती नाही आणि त्यांना काही कळूही द्यायचं नाही. आणि लगेच आता सावली म्हणते की जेव्हा बाबा आणि आई आता वहिनीसोबत घरी आली होते तेव्हा आम्ही दादांना त्यांच्यासमोर येऊच दिलं नाही आणि म्हणून मी तुम्हाला असे बाहेर घेऊन आल्याचे सावली बोलताच आता सारंग म्हणतो, सावली अगं सगळ्यांचा तू किती विचार करतेस. आणि लगेच आता सारंग म्हणतो, सावली तुझ्या मनातला रिस्पेक्ट माझ्या मनात नक्कीच वाढत जाणार आहे. ते ऐकून आता सावली ही सारंगकडे बघते आणि त्यानंतर आता सारंग म्हणतो की खरंय सावली, बरं चल आता मला खरंच खूप उशीर होतोय, मी आतमध्ये येत नाही आणि घरच्या सगळ्यांना सांग. तर आता सावली म्हणते ठीक आहे. सारंग आता त्याच्या कारकडे जाऊ लागतो, पण अचानक पुन्हा आता सारंग पाठीमागे वळतो आणि प्रेमाने सारंग आता सावलीला म्हणतो की मी तुला एक रिक्वेस्ट करू का? सावली म्हणते बोला ना सारंग सर. तर सारंग म्हणतो की सावली प्लीज तू घरी लवकर येशील का? मला माहिती आहे तू कालच आली सावली, पण घरच्या प्रत्येक वस्तूला आणि प्रत्येक घरातल्या सगळ्यांना आता तुझी सवय झाली आहे सावली, आणि तू जेव्हा आजूबाजूला नसली ना तेव्हा खरंच आता ते सर्वांना कळतंय. आणि सारंग म्हणतो तेव्हा प्लीज तू प्रयत्न करून लवकर येशील का? तर प्रेमाने सावली आता सारंगकडे बघते आणि लगेच आता सावली मान हलवते. तर सारंग खुश होऊन कारमध्ये बसतो आणि लगेच आता कारची काच उघडून आता सारंग हा सावलीला बाय बाय करतो. तर खुश होऊन सावली देखील सारंगला. इकडे आता भैरवी ही तारासमोर बसलेली असते. प्रेमाने तारा आता भैरवीला सरबत देते. तर भैरवी म्हणते की घ्या आणि लगेच आता एक पॉकेट भैरवी ही ताराकडे देते. तर तारा म्हणते काय आहे मॉम ही? भैरवी म्हणते की यामध्ये तुझं ब्राईट फ्युचर आहे आणि तुला रियालिटी शोमध्ये पार्टिसिपेट करायचं होतं ना तारा. तर आता तारा म्हणते ई हा, आणि तारा खूप खुश होते. पटकन आता आनंदाने तारा ते पॉकेट उघडते आणि लगेच आता तारा म्हणते पण मॉम. तर लगेच भैरवी म्हणते पण किंतु परंतु हे सगळं तू माझ्यावर सोप आणि तारा ऑलरेडी तू रियालिटी शो जिंकलीस. भैरवी म्हणते हे तर ठरलेलंच आहे आणि या शोचे तुला खूप पैसे देखील मिळणार आहे. ते ऐकून आता तारा खुश होते. भैरवी म्हणते की तारा वजे या शोमध्ये पार्टिसिपेट करते म्हणजे या शोची लेवल वाढणार आहे ना. तर तारा खुश होते आणि लगेच आता भैरवी म्हणते तेव्हा हा शो तू जिंकणार आहे आणि सावलीचं ना, सावलीला फक्त सांगायचं आहे की जिथे कुठे शो आहे तिथे फक्त तू ये आणि तिथे फक्त तिने गायचं आहे. आणि आता तारा म्हणते की पण जगन्नाथजीचं काय? भैरवी म्हणते त्या जगन्नाथचं तू टेन्शन घेऊ नकोस, किती वेळा त्या जगन्नाथला तोंडावर पाडले आणि माती खायला लावली तू त्याची काहीच काळजी करू नकोस तारा, मी सगळ्यांनाच बघून घेईल. आणि जितक्या वेळा त्याने मला हरवायचा प्रयत्न केला तितक्या वेळा तो तोंडावर पडला, तेव्हा आता त्याने माझ्या नादाला लागूच नाही असे आता भैरवी ताराला बोलते. भैरवी म्हणते की एखाद्याला जर सतत सतत हरायचीच सवय लागली असेल तर त्याला आपण काय करणार. आणि आता भैरवी म्हणते की काही जरी झालं तरी या रियालिटी शोमध्ये तारा वजे जिंकणार म्हणजे भैरवी जिंकणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि जो कोणी या काळ्या दगडावरच्या रेषेला पुसण्याचा प्रयत्न करणार ना अगोदर तो संपणार, असे आता भैरवी ताराला बोलते. आणि आता लगेचच आता भैरवी खूप खुश होऊन मोठमोठ्याने हसू लागते. इकडे आता देवा पुन्हा घोरपडेंसोबत मेंदळ्यांच्या घरी येतो आणि म्हणतो मैफिल किधर है, तर राज पळत पळत तिथे येतो आणि देवाला म्हणतो की अस्मी प्रधान कुठे, तर तेवढ्यात आता देवा म्हणतो की मैफल किधर है. आणि लगेच आता राज हा तिलोत्तमाला हाक मारत बोलावतो. आणि लगेच आता पुन्हा राज आता तिलोत्तमाला हाक मारत, तिलोत्तमा म्हणते आलीच. आणि तिलोत्तमा आणि ऐश्वर्या तिथे येतात आणि देवाकडे बघतात. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते काय झालं, तर आता देवा म्हणतो त्याचं काय आहे ना, कोणतंही काम करण्या अगोदर आपण फक्त दोन गोष्टी बघतो अगोदर. घोरपडे म्हणतो की एक त्या कामाची रक्कम आणि नंबर 2 म्हणजे घोरपडे म्हणतो की त्याच कामाचं रिझन. देवा म्हणतो की अगदी बरोबर. आणि देवा म्हणतो की त्यातील पहिलं कारण म्हणजे तुम्ही तर रक्कम तगडी देतायत आणि दुसरं कारण, तर आता राज म्हणतो की दुसरं कारण आम्ही सांगू शकत नाही. तर देवा म्हणतो की ओके ओके नो रिझन. आणि लगेच आता तिलोत्तमा म्हणते की कसलं रिझन, तर तेवढ्यात आता देवा म्हणतो घोरपडे, तर घोरपडे पटकन एक पेपर आता त्यांच्यासमोर धरतो. देवा म्हणतो दे त्यांना वाचायला. आणि लगेच आता राज ते पेपर ऐश्वर्याकडे देत म्हणतो की वाच. ऐश्वर्या ते पेपर वाचते आणि म्हणते की how dead you, हे कसं शक्य आहे. राज म्हणतो काय झालं, आणि राज ते पेपर्स वाचतो. ऐश्वर्या म्हणते की how dead you. Aishwarya म्हणते की तू काय बोलतोयस, तुला तरी कळतंय का? देवा हसू लागतो. आणि आता राज म्हणतो कसलं ॲग्रीमेंट हे, तर तिलोत्तमा आता ते पेपर्स वाचू लागते. तेवढ्यात आता देवा म्हणतो की थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आणि लगेच आता देवा म्हणतो की इस ॲग्रीमेंट में ऐसा लिखा है की जर या घरातील सावलीची पोझिशन अगदी व्यवस्थित राहणार असेल आणि जर या घरात सावलीला काहीच त्रास होणार नसेल आणि जर या सावलीला या घरात सून म्हणून स्वीकार करणार असेल तर देवा या अस्मीला पाताळात जरी असली ना तरी शोधून वर काढून आणील, हा देवाचा शब्द आहे असे ॲग्रीमेंटमध्ये लिहिल्याचे देवाने सगळ्यांना सांगितलेले असते. आणि त्या क्षणी तिलोत्तमा राज ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. इकडे आता संध्याकाळी सावली आणि सखदेव आता गाडीतून पुन्हा मेंदळ्यांच्या घरी येतात. तर आता कारमधून उतरत सावली आता सखदेवला म्हणते की दादा आता खूप उशीर झालाय, तू दमला असेल, तू आराम कर. आणि सखदेव त्याच्या रूमकडे जातो.
आणि लगेच आता तिलोत्तमा ते ॲग्रीमेंट्स फाडून टाकते आणि लगेच देवा म्हणतो की म्हणजे तुमच्या शब्दावरच विश्वास ठेवायचा, ॲग्रीमेंट नाही काय? पण तुमच्या शब्दावर विश्वास ठेवायला तुम्ही तरी कुठे सावली आहात? आणि लगेच आता तिलोत्तमा मोठ्या स्टाईलने देवाला म्हणते की तू फक्त काम करणार आहेस की नाही तेवढं फक्त सांग. तर आता देवा पुन्हा तिलोत्तमाकडे बघतो आणि लगेच आता तिलोत्तमा म्हणते की वेगवेगळ्या पद्धतीने कामे करण्यासाठी आम्हाला दुसरीसुद्धा पद्धत येते. आणि लगेच टराटर त्या ॲग्रीमेंटचे तुकडे करून तिलोत्तमा ही देवाच्या डोक्यावर हवेत भिरकावून फेकून देते. आणि लगेच आता देवा म्हणतो की मी इथे कशासाठी आलो आहे आणि तुम्ही सांगितलंय ना की त्या आश्मी प्रधानला आणायचं आहे, तुम्ही सांगितलंय त्या वेळेच्या अगोदर मी त्या आश्मीच्या आज्याला, पंजाला, बाबाला आणि तिला सगळ्या सगट घेऊन इथे येईल, ते पण वेळेच्या अगोदर. आणि त्याच वेळेस आता सावली तिथे येऊन दरवाजातून सावली आता देवाचे बोलणे ऐकते आणि हात करत आता फक्त देवा म्हणतो की मला पैसे. तर आता राज म्हणतो की म्हणजे आश्मी प्रधान हिला शोधायला तुला फक्त जास्त पैसे हवेत? तर देवा म्हणतो हो. आणि आता लगेच सावली आता ते सगळं बोलणं ऐकते आणि लगेच आता राज म्हणतो काय सांगतोयस, कारण राजने पाठीमागे सावली आल्याचे बघितलेले असते. आणि आता लगेच देवा म्हणतो हो. आणि देवा पाठीमागे बघतो तर सावलीला बघून आता देवाला धक्का बसतो. तिलोत्तमा आणि राज मात्र खुश झालेले असतात. आणि आता सावलीला देवाचे सत्य समजलेले असते. पैशासाठी आता देवा अस्मीला शोधायला निघालेला असतो हे सत्य आता सावलीसमोर येऊन आता जेव्हा देवा सावलीला बघतो तेव्हा आता देवा हा सारंग आणि सावलीला एकत्र ठेवण्यासाठी अस्मीला शोधणार का आणि सावलीसाठी आता देवा काय करणार हे बघण्यासाठी आणि savlyachi janu savli मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.